Good morning. बघा, क्रिकेट खेळायला चाललंय पोरांचं. सकाळ सकाळ उगावत्यात. ग्राउंड तयार केलं आहे त्यांनी. व्यायाम होतो चांगला त्यांचा. क्रिकेट खेळायला चालू आहे. मी चाललो रानात आपल्या हिरो होंडावर. ठीक आहे, डर्म डुर्म घेऊन चाललोय. हिरो होंडा हिरो होंडावर चाललोय. आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी तयार होतो. कशी चालली मॅच सकाळ सकाळ. एक झलक तुम्हाला मॅचची. Swami Chincholi cricket stadium वर मॅच चालू आहे. प्रॅक्टिस आमदार चषक, आमदार चषकाची प्रॅक्टिस चालली. शाळा भरली काय? सकाळची शाळा चालू आहे. इकडं आपण चाललोय रानात आंघोळीला. का चाललोय? कारण घरी पाणी नाही, सात आठ दहा दिवस काय सुटलं नाही. त्यामुळं आपलं चला म्हणलं रानातच बोरला आपलं चालू करू, घरी प्यायला पण पाणी आणू आणि आंघोळ पण करून टाकू. आहे का नाही? सगळं कसं पद्धतशीर होईल, आहे का नाही? मग तुम्हाला क्रिकेटचा सामना पण दाखवू सकाळ सकाळ. हे काय सूर्य उगवलाय. आमच्या इकडं सूर्य उगवलाय, तुमच्या इकडं उगवलाय का नाही माहीत नाही, पण आमच्या इकडं उगवलाय. आणि आम्ही चाललोय रानात. इलेक्ट्रिक गाडी, इलेक्ट्रिक, आवाज करत नाही. आता आलेली कळलं नाही कसं आहे, आवाज येत नाही गाडीचा. चल सगळे रानाने निघालेत. सकाळ झाली, काम सुरू. इथला गहू काढला काय? गहू काढला बघा इथला. कसं विलायच वर आले दिसतंय का? डोळ्याने दिसतंय. आता कॅमेऱ्यामध्ये येते ना येते काय माहीत नाही, पण बघा. चला चला आता तुम्हाला रानात भेटतो मित्रांनो. हां का कंटिन्यू करायचा ब्लॉग रानापर्यंत? तर रानापर्यंत कंटिन्यू करायचा असेल तर लय मोठा होईल. मोठा झाला तर बघताल का तुम्ही? तुम्ही छोटाच बघा ना, तर मोठा काय बघायचा? बघितला तर चांगलं आहे, बघितला तर म्हणायचं की तुम्ही तुमचं खरंच माझ्यावर प्रेम आहे. नसेल नाही बघितला तर म्हणायचं नाही प्रेम. मित्रांनो सपोर्ट करा गरीबाला, बघत झाला व्हिडिओ माझे. मलठणचा रस्ता, मलठणचा रस्ता अजून काय झाला नाही. मलठण चाललाय, होईल हळूहळू कामं होत्यात. ही काय खडी पडली आता, कधी होतोय काय माहिती. आता आपण चाललोय, आपण आलोय आता शिंदे वस्तीकडे चाललोय आपण. शिंदे वस्तीकडे सरळ असं रोडने. ही काय सूर्य डोक्यावर आहे, डोक्यावर नाही समोर आहे. इकडचा पण काढला गहू. सगळं गहू बिहू काढलं आता <coughs> जवळजवळ. ठीक आहे. कोक्या कशा वा वराडतात, येतोय का आवाज कोक्या? सकाळ सकाळ पक्षी वरडण्याचा आवाज येतात. गावाकडे येत ती, शहराकडे नाही. त्यामुळे सगळ्यांनी गावाकडे या राहायला, शहरात काय नाही. शहरात पैसा पैसा भेटतो तुम्हाला, पण तुम्ही जेवढं जगायचं आहे तेवढं जगत नाही, लगेच गचाकता. त्याच्यामुळं गावाकडं राहिला या गावाकडं.
आहे का नाही? गावासारखी मजा नाही मित्रांनो. मी काय म्हणतोय, गावासारखी मजा नाही. या शहरात काय, मी गेलो होतो मधी पुण्याला, तुम्हाला सांगतो एक किस्सा. मधी पुण्याला गेलतो, मला जायचं होतं कोल्हापूरला, देवीला जायचं होतं दर्शनाला. तर गेलो होतो पुण्याला, पुण्याहून ट्रेन आहे ना, मग मी ट्रेनने गेलो ना. तर मग पुण्याला थांबलो होतो जरा वेळ, तर त्या स्टेशनवर थांबू वाटाना, लय घाण, काय सांगायचं तुम्हाला, लय घाण आहे. काय ते सुधारणा पण काहीच होईना, तुझं सुधारणाच मला सुधारणा. त्यामुळं म्हणलं आपलं चला इथून चला अगोदर. आलो कोल्हापुरात. मग नंतर दहा किती नऊ पंचेचाळीसची माझी ट्रेन होती, बसलो की मग डायरेक्ट कोल्हापूर. निवांत रंकाळाही बघितला, देवीचं दर्शन घेतलं, परत गाडीला बसलो. मग डायरेक्ट आपलं उतरलो दौंडला. असं आहे. अशी माझी एक कोल्हापूर ट्रिप झाली. आता आपल्याला पुढचं नियोजन काय आहे, आपली कंदुरीची जत्रा हाय किती एकवीस बावीस तारखेला आहे, एकवीस मार्च बावीस मार्च जायचं आपल्याला. ते पण व्हिडिओ बघा, चांगले असणार आहेत, बघण्यासारखे असणार आहेत. बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हा व्हिडिओ इथंच थांबवतो, पुढचा व्हिडिओ येईल रानात, रानातला व्हिडिओ येईल व्हिडिओ. सबस्क्राईब करा चॅनलला आणि बघत चला व्हिडिओ जरा. चॅनल मोनेटाईज करायचं आहे आपल्याला, त्यामुळं सपोर्ट करा. आणि चार हजार तास व्ह्यूज झाला पाहिजे आपला चॅनल, त्यामुळे जरा सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आपल्याला, आपल्या चॅनलला. तर मग बाय बाय, भेटतो मग दुसऱ्या ब्लॉगमध्ये.